नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लॉन्च झालेली विदू बाईक आता ठाणेकरांसाठी उपलब्ध झाली आहे. ठाणे शहरामध्ये विदू बाईकचं एक्सक्लुझिव्ह शोरूम सुरू करण्यात आलं आहे. ठाणे शहरातील महाराष्ट्र विद्यालयासमोर विदू बाईकचं हे शोरूम सुरू झालं आहे. काल मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लॅब इंडियाचे संचालक श्री श्रीकांत बापट यांच्या उपस्थितीत विदू बाईकच्या या शोरूमचं शानदार उद्घाटन समारंभ संपन्न झाला.
31 तारखेला गेल्या नितीन गडकरींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि त्यांनी तर आम्हाला सांगितलं की त्याचं मार्केट एवढं आहे की ते फक्त इंडियातच नाही तर ते परदेशातही आहे. आम्ही एक दोन ठिकाणी परदेशात चौकशी केली आणि आमच्या लक्षात आली आहे त्याच्याकरता खूप मार्केट आहे. आमची आता R&D त्याच्यावरही काम करते.
विदू बाईक ही काळाची गरज असल्याचं श्रीकांत बापट सांगतात, कारण विदू बाईक ही पार्सल घेऊन जाणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आणि फिटनेस फ्रीक असलेल्या प्रत्येकासाठी ही बाईक अत्यंत उपयुक्त असणार आहे. या बाईकची अनेक वैशिष्ट्य आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सायकल बॅटरीवर चालते आणि केवळ 2 ते 2.5 तासामध्ये पूर्ण चार्ज होते. एकदा चार्ज केल्यानंतर साधारणपणे 30 किलोमीटरपर्यंत ही बाईक चालू शकते. त्याचप्रमाणे या बाईकचा जास्तीत जास्त स्पीड हा 25 किलोमीटर पर आवर असल्याने पालकांना देखील ओव्हर स्पीडिंगसाठी चिंता करण्याची गरज नाही, असं श्री श्रीकांत बापट सांगतात.
वेदू ही इलेक्ट्रिकल बायसिकल आहे. आत्तापर्यंत ज्या बायसिकल मिळतात त्याला तुम्हाला पेडलिंग करायला लागतं आणि त्यामुळे बऱ्यापैकी कष्ट पडतात ते करायला. वेदू ही साधारणपणे विद्यार्थी, छोट्या मोठ्या डिलिव्हरी करणारी लोक आणि इवन ज्याला आपण फिटनेस फ्रिक म्हणतो यांच्याकरता आम्ही बनवलेली बायसिकल आहे. ही बायसिकल एकदा चार्ज केली की साधारणपणे 30 किलोमीटर जाते आणि तिचा maximum speed 25 kilometre per hour आहे. एका चार्जिंगसाठी 2.5 तास ते 2.75 तास लागतात.
याच्यामुळे काय, आपण पेट्रोल डिझेल काय वापरत नाही, त्यामुळे इको फ्रेंडली आहे ती.
लवकरच महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये वेदू बाईक उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती देखील श्रीकांत बापट यांनी दिली आहे. लॉन्चिंगपासूनच प्रत्येकाच्या मनामध्ये या बाईकबद्दल प्रचंड कुतूहल आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या बाईकला मागणी देखील आहे.
असं आहे, आमची प्रत्येक जिल्हा किंवा तालुक्याला शॉप सुरू करायची इच्छा आहे. आत्ता हे ठाण्यात केलं आहे, पण ठाण्यात एखाद्या वेळा आम्हाला 2-3 ठिकाणी करायला लागतील, मुंबईमध्ये 4-5 ठिकाणी करायला लागतील. ते हळूहळू आपण सगळी व्यवस्था करतोय.
पालिका हद्दीतील गोरगरीब रुग्णांना उत्तम आणि मोफत आरोग्यसेवा मिळावी या दृष्टिकोनातून महानगरपालिकेच्या वतीने ठाणे शहरातील विविध 30 ठिकाणी आयुष्मान आरोग्य मंदिर सुरू करण्यात येणार आहे. हे दवाखाने पोर्टेबल केबिनमध्ये सुरू होणार असल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागाने दिली आहे. ठाणे महापालिका हद्दीत 33 आरोग्य केंद्र, 6 प्रसूतिगृह, कळवा रुग्णालय तसंच PPP तत्वावर 3 रुग्णालये कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या वतीने महापालिका हद्दीत 2021-22 या कालावधीत 12 तर 2022-23 या कालावधीत 56 असे एकंदर 68 नागरी आयुष्मान आरोग्य मंदिरं मंजूर झाली आहेत. त्यासाठी महापालिकेच्या 51 जागा उपलब्ध असून यापूर्वी 6 केंद्र सुरू झाली आहेत. ठाण्यातील पाचपाखाडी परिसरामध्ये प्रति तुळजापूर मंदिर उभारण्यात आलं आहे. या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू झाला असून आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पूजेसाठी भगवी वस्त्र परिधान केली होती. आव्हाड यांची भगवी वस्त्र उपस्थितांची लक्ष वेधून घेत होते. ठाण्यातील पाचपाखाडी भागात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून प्रति तुळजापूर मंदिर उभारण्यात आलं आहे. हे मंदिर काळ्या पाषाणात उभारण्यात येत आहे. त्यासाठी तामिळनाडूचे सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडखाणीतनं कृष्णशिळा आणण्यात आल्या आहेत. कर्नाटकातील मुरुडेश्वर येथून त्या आणण्यात आल्या आहेत. असेंट एडकॉमचे संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली दानश्री शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देवाडिगा यांनी या कृष्णशिळांना आकार देण्यास सुरुवात केली आहे. 30 एप्रिलला मंदिरातील तुळजाभवानी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत.
ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महापालिकेतील सहाय्यक आयुक्तपदाच्या सुमारे 18 जागा रिक्त होत्या. राज्य सरकारने मागील आठवड्यात 6 अधिकाऱ्यांची महापालिकेमध्ये बदली केली होती. त्यांच्याकडे 6 प्रभाग समित्यांचा कारभार सोपवण्यात आला आहे. दिवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तपदी विश्वप्रसाद नागरगोजे, वर्तकनगर प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तपदी विजय कावळे, लोकमान्य सावरकर प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तपदी सोमनाथ बनसोडे, माजीवडा मानपाडा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तपदी सोनल काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उथळसर प्रभाग समितीमध्ये भालचंद्र घुगे यांना कायम ठेवण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. ST महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी तसंच भविष्यातील नियोजन करता यावं यासाठी एक आर्थिक श्वेतपत्रिका तयार करावी असे निर्देश परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी ST प्रशासनाला दिले आहेत. ST मुख्यालयात झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळेस ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, वित्तीय सल्लागार आणि मुख्य लेखा अधिकारी गिरीश देशमुख व सर्व खात्यांचे प्रमुख उपस्थित होते. सुमारे 10,000 कोटी संचित तोटा सहन करणाऱ्या ST महामंडळाला कर्मचाऱ्यांचं वेतन, वाहन खरेदी, टायर खरेदी, इंधन खरेदी, स्थानकाचं नूतनीकरण आणि इतर आस्थापना खर्चासाठी दररोज आर्थिक कसरत करावी लागते. कर्मचाऱ्यांची देणी, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते, कामगार करारातील प्रलंबित देणी यासाठी महामंडळाला पैशांची गरज आहे. त्यामुळे STकडे एकंदर किती उत्पन्न आहे, किती खर्च येतो, त्याचप्रमाणे किती देणी बाकी आहेत या सगळ्यांचा लेखाजोखा मांडणारी श्वेतपत्रिका काढणं आवश्यक असल्याचं श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काहीच चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्याने.
आज उगवला, आज उगवला समतेचा दिस दारी.
हा बाबासाहेबांचा संघर्ष आहे. हा कुणा ठराविक जाती किंवा धर्माविरुद्ध नाहीये. हा जातीवादी धर्मांध प्रवृत्तीच्या विरुद्धचा संघर्ष आहे.
अरे, इथं रस्त्यावरती असं बोंबलत गाणं म्हणण्यापेक्षा पोटा पाण्याचं बघ काहीतरी.
माझी जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, बाबासाहेब कळले पाहिजे, त्यांचे विचार कळले पाहिजे, मगच ते जिंदगीचं भलं होईल.
समाज जागृत झाला की आपली किंमत कमी होते. काही झालं तरी समाज जागृत झाला नाही पाहिजे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, संघर्ष करू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
जय भीम,
जय भीम,
जय संविधान.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही.
अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा. त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
तू जे लिहितोस तेच घडेल असं वाटतंय का तुला?
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चालू असं मला वाटतं.
इथं फक्त धर्म एक सांगितला जातो, पण त्यातल्या जाती कधीच एक नसतात.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही.
काही करा, ती संघटना ना आपल्या हातात आली पाहिजे.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.